नमस्कार, आज काहीतरी नवीनमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चविष्ट चमचमीत अशी पावभाजीची भाजी पाहणार आहोत. तर ही पावभाजीची भाजी खूप टेस्टी आणि मस्त झालेली आहे. अगदी नाश्ता सेंटरवर किंवा गाड्यावर करतो त्याच पद्धतीने ही पावभाजी झालेली आहे. खूप टेस्टी आणि मस्त अशी पावभाजी होते आणि झटपट देखील होते. तर पावभाजीसाठी लागणारे साहित्य व कशी करायची चला पाहूयात. तर पावभाजीसाठी या ठिकाणी आपल्याला 150 ग्राम मटार लागतील. तर इथे मी एक वाटी मटार घेतलेले आहेत, तर हे 150 ग्राम आहेत. आणि मी 3 ते 4 बटाटे वरची साल काढून स्वच्छ धुवून ते देखील कट करून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणीच मी फ्लावर देखील साधारण 150 ग्राम घेतलेला आहे, तर तो देखील स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि इथे मी 3 सिमला मिरची घेतलेल्या आहेत, तर त्या देखील स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मी 2 टोमॅटो, एक मोठा कांदा आणि एक गाजर देखील कट करून घेतलेला आहे. आणि याबरोबरच आपल्याला पुन्हा बारीक चिरलेले 2 कांदे, 2 टोमॅटो आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आलं लसणाची पेस्ट देखील घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला पावभाजी मसाला लागेल, तर मी या ठिकाणी सुहनाचा पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि तो देखील आपल्याला 2 चमचे मसाला या ठिकाणी वापरायचा आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला कुकरमध्ये भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या भाज्या धुतलेल्या असल्यामुळे पुन्हा आपल्याला या ठिकाणी धुण्याची गरज नाही. तर सगळ्या भाज्या आपण एकत्र ह्या कुकरला घालून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे, म्हणजे साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी घालूनच आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी भाजीच्या कलरसाठी तुम्ही बीटचा देखील वापर करू शकता. तर एक बीट या ठिकाणी तुम्ही कट करून शिजवून घेऊ शकता, पण माझ्याकडे बीट नसल्यामुळे मी आत्ता एक ट्रिक वापरणार आहे. तर नाश्ता सेंटर किंवा गाड्यावरती पावभाजीमध्ये एक तर फ्रूट कलर वापरला जातो किंवा बीटचा देखील वापर केला जातो. तर आपण आता झाकण लावून साधारण 6 ते 7 शिट्ट्या याच्या घ्यायच्या आहेत. तर भाजीच्या कलरसाठी या ठिकाणी एक ट्रिक वापरायची आहे, तर ती म्हणजे अर्धा ग्लास पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा चहा पावडर घालून हे पाणी छान उकळून घ्यायचं आहे आणि पाणी उकळले की आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि हेच पाणी आपल्याला भाजी करताना भाजीमध्ये वापरायचं, म्हणजे भाजीला खूप सुंदर लाल कलर येतो. तर आता आपला कुकर देखील झालेला आहे, तर साधारण 6 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. तर आपण झाकण काढून भाज्या शिजल्या आहेत की नाही चेक करूयात. तर भाज्या आपल्या छान वाफळलेल्या आहेत, खूप मऊ आणि सॉफ्ट झालेल्या आहेत. तर ही भाजी आपण याच पळीच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात किंवा मॅशरच्या साहाय्याने देखील मॅश करू शकता. आणि तुम्हाला आणखीनच जर जास्त बारीक हवी असेल तर तुम्ही मिक्सरला देखील ह्या भाज्या फिरून घेऊ शकतात, पण भाज्या खूप मऊ शिजलेल्या असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला मिक्सरचा वापर करायची गरज नाहीये. तर तुम्ही ते पाहू शकता, खूप मस्त मऊ अशा आपल्या ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर आपण आता एका भांड्यामध्ये ह्या भाज्या काढून घेऊयात.
तर आपण जे भाज्यांसाठी पाणी वापरलं होतं तर ते पूर्णपणे ह्या भाजीमध्ये ऑब्झर्व झालेलं आहे. तर ह्याच कुकरमध्ये आपण थोडंसं पाणी घालून ह्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. तर आपल्याला भरपूर असं पाणी वापरायचं नाही, कारण ही भाजी घट्टसरच असते. तर अगदी थोडंसं पाणी वापरूनच आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे. तर साधारण या पद्धतीने आपली ही भाजी या ठिकाणी झालेली आहे. तर थोडंसं पाणी या ठिकाणी मी घातलेलं आहे. तर आणखीन थोडंसं पाणी आपण भाजी करताना घालून घेऊयात. तर आता भाजीला आपण छानपैकी फोडणी मारून घेऊयात. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये आपल्याला साधारण 2 चमचे बटर घालून घ्यायचं आहे. तर बटर नसेल तर तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता. आणि यामध्येच आपल्याला 2 ते 3 चमचे तेल देखील घालून घ्यायचं आहे. आणि तेल आणि तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि ज्या आपण हिरव्या मिरच्या कट केल्या होत्या तर त्या देखील घालायच्या आहे. आणि कांदा बारीक कट केलेला आहे तर तो देखील घालून घ्यायचा आहे. आणि कांद्याला छान ब्राऊन कलर आला की यामध्येच आपल्याला आलं लसणाची जी पेस्ट केलेली होती तर ती देखील घालायची आहे. तर कांद्याला छान ब्राऊन कलर आलेला आहे. तर आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि हे देखील अर्धा मिनिट परतून घेऊयात. कांदा व आलं लसणाची पेस्ट या ठिकाणी आता परतून झालेली आहे. तर आपण जे मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले होते तर ते देखील घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा याला देखील 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला टोमॅटो या ठिकाणी शिजवून घ्यायचा आहे. तर टोमॅटो कांदा छान या ठिकाणी शिजलेला आहे. तर यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि या ठिकाणी मी 1 मोठा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि 2 ते 3 चमचे या ठिकाणी आपल्याला पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे देखील व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपण जे चहाचं पाणी केलेलं होतं तर ते देखील घालून घ्यायचं आहे आणि झाकणी ठेवून साधारण कलर येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिट आपल्याला यावरती झाकणी ठेवायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता छान मस्त ह्या मसाल्याला कलर आलेला आहे आणि ज्या आपण भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या तर त्या भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी या ठिकाणी आता आपल्याला घालायचं आहे. तर पाण्याचा अजिबात जास्त वापर करायचा नाही, कारण पावभाजीची भाजी थोडीशी घट्टसरच असते. तर या ठिकाणी आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला यामध्येच आता बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे कसुरी मेथी देखील वापरू शकता. आणि भाजी छान आपल्याला बारीक गॅसवरती साधारण 3 ते 4 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजेपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाव देखील भाजून घ्यायचे आहेत. तर भाजी आपली मस्त झालेली आहे. तर पावासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि यावरती बटर लावून घेतलेला आहे आणि यावरतीच आपल्याला पावभाजी मसाला थोडासा भुरभुरून घ्यायचा आहे. तर पावभाजी तुम्हाला घालायचं नसेल तर लाल तिखट या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर दोन्ही साईडनं आपल्याला हे पाव भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही अखंड पाव भाजू शकतात किंवा पावाचे दोन साईडमध्ये तुकडे करून ते देखील भाजून घेऊ शकतात. तर हे गरमागरम पाव आणि आपली भाजी या ठिकाणी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हालाही पावभाजीची रेसिपी आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.